Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या महापौर हर्षाली चौधरी आणि आमदार निरंजन डावखरे यांनी मोहने येथील पाटील बालमंदिर शाळेला भेट देत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी महापौर हर्षाली चौधरी यांनी आपल्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. मी देखील याच शाळेची विद्यार्थिनी आहे. याच शाळेतून मी घडले. आमच्या वेळेला मोबाईल नव्हते, त्यामुळे आम्ही अभ्यास, मैदानी खेळ आणि संस्कारांमध्ये घडलो, असे सांगत त्यांनी आजच्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना महत्त्वाचा संदेश दिला.
पाटील बाल मंदिर, खरं तर मी ह्या शाळेचीच विद्यार्थिनी आहे आणि इथूनच मीही घडलेली आहे. फक्त एवढं सांगेल की जसं आपलं आता मी हे शाळांचं बघते आहे, हे उपक्रम खूपच छान आहे. तसाच एक उपक्रम आपल्या जिल्ह्यांच्या शाळेला, जिल्हा प्राथमिक शाळा आहेत त्यांनाही व्हावा. मी एकच सांगा, आपले जे शाळा आहेत पालिकेच्या, kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या ज्या स्कूल आहेत त्यांनी असेच उपक्रम राबवावे. हे मोबाईलचं जे एक घाण सवय लागली असल्यामुळे ना सर, त्याच्यामुळे ते कुठले अभ्यासाकडे दुर्लक्ष झालेलं आहे त्यांचं आणि अभ्यास न करता ते फक्त मोबाईलच बघतात. यासाठी जबाबदार आहेत त्यांचे आई वडील आहे. पालकांनी त्यांची दक्षता घ्यावी की आपल्या मुलांनी किती मोबाईल यूज केला पाहिजे आणि किती त्यांच्याकडे दिला पाहिजे. एक त्यांना आता एक मैदानी खेळ माहितीच नाही आहे, तो मैदानी खेळ खेळतच नाही, फक्त त्यांना मोबाईल, TV याच्या व्यतिरिक्त त्यांचं जीवनच राहिलं नाही. पहिले आपण मैदानी खेळ खेळायचो आणि आपले आज तुम्ही बघू शकता आपल्या वेळेस कधी हे मोबाईल हे नव्हतंच, त्यामुळे आपण आज एवढं घडलो आहे. तर जसे तुम्ही पत्रकार घडले आहात, तर मला एवढं सांगायचं की मी पालकांना एक विनंती करते, एक मी महापौर म्हणून एक विनंती करते की पालकांनी फक्त ह्या छोट्या मुलांना याची घाण सवय नको मोबाईलची, त्यांना अभ्यास कसा करावा किंवा काय. त्यावेळेस आमच्याकडे ट्युशनही नव्हतं, आम्ही घरीच अभ्यास करायचो. पण आता प्रत्येक पालक सगळं झटकून देतात, पूर्णपणे ते शाळेला जबाबदार जातात आणि क्लास लावतात. त्यापेक्षा तुम्ही कुठेतरी त्या मुलांच्या ह्याच्यातून तुम्ही कुठेतरी शिकाल, एक तुम्हाला शिक्षणाची पद्धत भेटेल की कसं काही बोलावं. कोणी अडाणीही पालक असतात की त्यांनाही भेटता येईल ना, शिक्षणाचं ज्ञान त्यांना होईल. फक्त एवढंच आहे की मुलांनी मोबाईलमुळे मुलांचे डोळे आज खराब होतात आहे, ते त्याच्यामुळे आरोग्यावरती त्यांचा फरक पडतो आहे. मी एवढंच सांगेल की मोबाईल हा सोडावा आणि शिक्षणावरती भर द्यावा.
आमदार निरंजन डावखरे यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत टेक्नॉलॉजीचा उपयोग जितका आहे तितकाच दुरुपयोगीही आहे. लहान मुलांनी मोबाईलचा वापर कमीत कमी करावा असा संदेश दिला.
त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये जी जी सांस्कृतिक देवस्थानं, धर्माच्या संदर्भातली अतिशय उत्तम पद्धतीची माहिती या इकडे दिलेली आहे. निश्चितपणे आपण बघतोय की खरं तर टेक्नॉलॉजी ही अशी एक गोष्ट आहे की ज्याचा जेवढा सदुपयोग आहे त्याचा काही अंशी दुरुपयोग पण आहे. आणि त्याच्यामुळे या इकडे ज्यावेळेस भाषणामध्ये महापौर मॅडम म्हटल्या त्यावेळेस त्या सदुपयोगाच्या बरोबर जोडीला जो दुरुपयोग आहे त्या दुरुपयोगापासून मुलांना लांब ठेवण्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर करत असताना त्याचा वाईट परिणाम विद्यार्थ्यांवर होऊ नये, त्याच्यामुळे मोबाईलचा वापर हा विद्यार्थ्यांनी कमीत कमी करावा.
इतिहास या विषयावर भव्य शैक्षणिक प्रकल्पाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी भाषण, नाट्यछटा, गीत, वेशभूषा व चित्रप्रदर्शनाद्वारे भारतीय संस्कृती, सण, उत्सव, परंपरा तसेच छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्यावर प्रभावी सादरीकरण केले होते. भक्ती केंगार, janshakti, मोहने.